कोणता आताचा
तेच ना.
येतच फोटो.
एक मराठा लाख मराठा. चला मुंबई, चला मुंबई मराठ्यांनो, आरक्षण मिळवण्यासाठी चला मुंबई. मागील कित्येक काळापासून आलेल्या कोणत्याही सरकारने आजपर्यंत मराठ्यांना.
दादा नमस्कार.
नमस्कार भाऊ.
काय क- कुठं चालली तुमची गाडी?
मावळ, पूर्ण मावळभर असती गाडी आमची.
अच्छा, आणि काय कशी, कुठं कुठं जाता तुम्ही गाडीचं घेऊन, कुठे कुठे जाता?
मावळामध्ये बघा, आता खालून आम्ही देहूरोड पासून ते लोणावळा, खंडाळा लास्ट इथपर्यंत करतो.
अच्छा, आणि दिवसभरात किती वेळा तुम्ही बाहेर पडता?
अं, म्हणजे दिवस सकाळी, हो दिवसभर.
सकाळ दिवसभर, पूर्ण दिवस?
सकाळी नऊला किंवा साडेनऊला घर सोडलं ना डबा घेऊन, आमच्या बरोबर आमचा डबा पण असतोय बघा.
अच्छा.
डबा, पाण्याची बाटली आणि हा दिवसभर आमचा हा प्रचार चालू असतो, जनजागृती चालू आहे की दादांच्या या कार्याला सगळ्यांनी हातभार लावा थोडा थोडा.
अच्छा. अच्छा. काय काय साहित्य आहे तुमच्याकडे, जरा दाखवा तरी.
आमचे तर बघा एक पॅम्पलेट आहे की बा मुंबईला का जायचं, कशासाठी जायचं आणि
हा, त्याच्यावरती अ, सगळ्या गोष्टी बरोबर.
हे आहे सगळं मेन.
सगळे सरकार मंजूर करा, कायदा पारित केल्याशिवाय मुंबई सोडणार नाही. एकोणतीस ऑगस्ट हा फक्त दिवस नाही, इतिहास लिहिण्याची तारीख आहे. त्यानंतर
काउंटर किंवा आपल्या दुकानावर किंवा गाडीवर लावण्यासाठी हे थोडेफार पॅम्पलेट आहे, स्टिकर्स.
स्टिकर्स, हे स्टिकर्स पण लावताय तुम्ही, म्हणजे वाटताय लोक लावतायत, मंडळी लावतायत.
हो हो हा हा, हो लावतात लावतात.
काय वाटतं तुम्हाला, तुम्हाला येऊन कोणी विचारतंय का हे का करताय, कसं करताय, कशासाठी करताय?
जवळजवळ नव्वद टक्के लोक तर आम्हाला म्हणतात आम्ही पण यामध्ये सहभागी आहे आणि असंच आम्हाला आपल्याला फक्त एक समाजाला टच पाहिजे आणि तो टच आमच्याकडून भेटला जातो, यात आम्हाला खूप धन्यवाद. असं म्हणजे मनापासून असं मनस्वी शांत मन समाधान वाटतंय.
अच्छा, बर. आता हे अ, कुणाच्या नेतृत्वात हे सगळं करताय तुम्ही?
ते नेतृत्व म्हणजे आमचे सगळे मित्र परिवार बघतो आमचं.
अच्छा,
हा, आणि त्यामध्ये सगळ्यांचंच योगदान आहे, असं एकट्याचं काही नाही, याच्यात माझं पण नाही, बाबा मला से- हा समाजाचं योगदान आहे की बाबा काही जण मला डिझेलसाठी मध्ये येतात, काही जण.
समाजाचं योगदान. ही गाडी तुमची आहे का स्वतःची?
गाडी स्वतःची आहे, मित्र परिवार
मग आता हे फ्लेक्स वगैरे तुम्ही बनवल्यात की समाजाच्या कॉन्ट्रीब्युशन मधून आल्यात?
समाजाच्या कॉन्ट्रीब्युशन मध्ये, मित्र परिवारांच्या कॉन्ट्रीब्युशन मधून.
काय वाटतं तुम्हाला, आरक्षण मिळेल यावेळेस?
शंभर टक्के मागणी एकदम न्यायाची, हक्काची आहे आणि तिला हे हक्क हा द्यायलाच पाहिजे आणि न्याय हा दिलाच पाहिजे मला तर वाटतंय. आणि माझा तर शंभर टक्के ठाम विश्वास आहे, शंभर टक्के.
तुम्ही तर जाणारच असाल, किती जणांना घेऊन जाणार सोबत?
माझ्याबरोबर मी माझ्या कुटुंबाची जबाबदारी घेऊ शकतो आणि गावातले के बाकी तर निघणारच आहे.
तर मंडळी, अशा पद्धतीनं ही जनजागृती या ठिकाणी केली जाते. थांबा, बंद करा. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये लोणावळा या ठिकाणी अ, अशा पद्धतीची ही व्हॅन फिरवली जाते. संपूर्ण तालुक्यामध्ये ही व्हॅन फिरते आणि या ठिकाणी काही समाज बांधव देखील उपस्थित आहे. आपण त्यांच्याशी देखील चर्चा करण्याचा प्रयत्न करूयात. तर दादा या समोर काय सांगाल, हे गरजवंत मराठ्यांचा लढा आणि त्यासाठी ही गाडी, त्याच्यावरती भोंगा, त्यावरती जनजागृतीचे मेसेजेस, चला मुंबई, हे सगळं प्रकरण अतिशय अ, स्तुत्य आहे. काय सांगाल याबद्दल?
येस, एक मराठा लाख मराठा.
एक मराठा लाख मराठा.
खरं तर सत्तावीस तारखेला आंतरराष्ट्रीय सराटीमधून मराठ्यांचा मोर्चा निघणार आहे आणि खेडमार्गे लोणावळा शहरामध्ये येणार आहे. आम्ही सर्व ग्रामस्थांचे मनपूर्वक स्वागत करतो. त्याच्या पूर्वतयारीसाठी आम्ही इथे सर्व ग्रामस्थ जमलेलो आहोत. जे काही सहकारी बरोबर येतील त्यांची सर्वांची व्यवस्था करण्याची जबाबदारी आम्ही घेऊ आणि कुठल्या परिस्थितीत हे आरक्षण मिळाल्याशिवाय आम्ही राहणार नाही. संपूर्ण मुंबई जाम करून टाकू, चक्का जाम करू आणि आरक्षण घेतल्याशिवाय परत जाणार नाही अशी आमची सर्वांची खात्री आहे आणि आम्ही ते पार करणार म्हणजे करणार. एक मराठा लाख मराठा.
काय वाटतं दादा, कशी तयारी सुरू आहे तुमची?
आमच्या लोणावळ्यात प्रथम म्हणजे येणाऱ्या मोर मोर्चा त्यांचं आम्ही मनापासून स्वागत करणार आहे आणि जसं आता ह्यांनी सांगितलं त्याप्रमाणे आम्ही सगळी सोय त्यांची करणार आहे.
हम्म. अच्छा, मग आता ही गाडी अ, कुठे कुठे अ, जाते आणि कुणा कुणाला जनजागृतीच्यासाठी अ, कोणत्या कोणत्या
आमच्या लोणावळा परिसरामध्ये खंडाळा असन, तुंगारले असन, बा भांगरवडी असन, पा तुंग नांगरगाव असन, ह्या एरियामध्ये फिरत असते.
काय सांगाल दादा, आता ही गाडी आणि या गाडीवरती असलेले मेसेजेस किंवा ऑडिओ क्लिप, त्याच्यानंतर गाणे, हे अतिशय स्तुत्य उपक्रम आहे तुमचा.
हो, आता आम्ही काय केले की जवळजवळ अख्ख्या मावळ तालुक्यामध्ये अशा दोन गाड्या फिरवतोय आणि प्रत्येक गावामध्ये आमचे गाव दौरे दौरे चालू आहेत.
बर बर
प्रत्येक ठिकाणी भेटीगाठी चालू आहेत. प्रत्येक गावात भेटीगाठी घेतोय आणि प्लस जे आपले बांधव आणि मराठी बांधव जे येणार आहेत त्यांच्यासाठी आम्ही श शेंगदाणे चटणी आणि चपाती भाकर जे पण असेल सगळं स- तयारी करायला सांगितलेली आहे.
हम्म.
आणि हो, आज आमची इथं आमच्या गावात मिटिंग आहे, लोहा शहराची मिटिंग आहे की लोहा शहर आणि प- ग्रामीण परिसर अख्खा लोहा शहर आणि ग्रामीण परिसर यांची मिटिंग आहे आमची.
तर मला वाटतं आज तुमची मीटिंग देखील आहे इकडे. नाही, त्यानंतर आपण विस्तृत अ, मुलाखत करूच या. पण या गाडीच्या संदर्भाने काय वाटतं तुम्हाला, अशा गाड्या आणि ह्या पद्धतीची जनजागृती ही खरंच एक स्तुत्य उपक्रम आहे.
गेल्या तीन दिवसापासून आपण मनोजदादाचा जो रूट निघणार सत्तावीस ऑगस्ट ते एकोणतीस ऑगस्ट म- चलो मुंबईचा जो नारा आहे आणि तुम्ही माझ्यासोबत गेल्या दोन दिवसापासून बघताय की अ, आ- आपण अ, पैठण बघितलं, शेवगाव, अहिल्यानगर, आळेफाटा, जुन्नर हे सर्व बघितलं आणि अ, मुंबई केलं. आपण मुंबईच्या आझाद मैदानाची पाहणी केली आणि तिथून वापस जात असताना लोणावळ्याला मी आलो आणि तिथले आपले अ, आमचे मि- सहकारी मित्र उमेश भाऊ तारे यांनी मला फोन केला की बा आमची अशी अशी बैठक आहे आणि या बैठकीला तुम्ही नक्की या म्हणून आलो. आणि आपण अ, बघतोय की जसं
आ, जरा ही गाडी आम्हाला फिरवून दाखव ना पूर्ण, कशी आहे काय आहे, चल सांगा ना या गाडीच्या बद्दल. इकडून स्टार्ट करूयात आपण.
आता या गाडीचं जर सांगायचं तर म्हणजे हे आमच्याकडे मराठवाड्यात अशीच पद्धतीने केलं जातं, पण या ठिकाणी जसं पश्चिम आपला हा जो पश्चिम महाराष्ट्र आहे, जसं काही म्हणलं जात होतं की हा मराठ्यांचा लढा फक्त म- मराठवाड्यात आहे, अं, पश्चिम महाराष्ट्रात, विदर्भात, खानदेशात नाही, तर या आमच्यासारखीच म्हणजे आमच्यापेक्षाही सुंदर या गाडीवर जे रेकॉर्डिंग आहे आणि याच्यावर पूर्ण रूट दिलेला आहे.
या पण इकडून या जरा.
मनोज दादा कधीपासून निघताय, सत्तावीस ऑगस्टला निघतायत आंतरवाली सराटीहून, मग पैठण, अहिल्यानगर, आळे फाटा, अठ्ठावीस तारखेला ते चाकण, तळेगाव, लोणावळा. तर या ठिकाणी अठ्ठावीस तारखेला लोणावळ्याला येता, इथून वाशी आणि एकोणतीस ऑगस्टला चलो मुंबई, असा हा पूर्ण प्लॅनही आहे.
चा पूर्ण अ, दौऱ्याचा मला वाटतं ही एक गाडी इकडं आहे आणखी, म्हणजे इकडं तर
आणि अशा ही बघा आपण लाईव्ह मध्ये ग- म्हणजे गाड्या बघता, इथं काही ठरवून काहीच नाहीये.
काय सांगाल दादा, कुठे निघाले आहात?
आम्ही मुंबईला चाललोय आता, म्हणजे तयारी आमची जोरात ते मावळमधून फुल जोरात.
आताच का? क्या बात आहे. मग मिळणार का आरक्षण?
शंभर टक्के घेतल्याशिवाय मागे येणारच नाही. शंभर टक्के घेणार आणि घेणार.
तर मंडळी आपण ट्रॅफिक जाम नको करायला. तर अशा पद्धतीनं इकडं खूप मोठ्या प्रमाणात उत्साह आहे मंडळींचा.
आणि तुम्हाला आमच्या म्हणजे फक्त मराठवाड्यातला आवाज ऐकला असेल, लोणावळ्याचा जर आवाज बघायचा असेल तेव्हा लढेंगे जीतेंगे,
हम सब लड़ेंगे,
मनोज दादा तुम आगे बढ़ो, अरे आता कुठे जायचं, अरे आता कुठे जायचं, अशा अशा पद्धतीचा उत्साह आहे.
हम तुम्हारे साथ हैं. मुंबईला जायचं, मुंबईला जायचं.
आणि यांनी पुन्हा पॉम्पलेट देत आहेत, प्रत्येक व्यक्तीला समजून सांगायला वेळ नाही, रस्त्याने गाडी फिरतीये तर अशा पद्धतीचे स्टिकर हे गाडीला चिटकवण्यासाठी स्टिकर आणि हे वाटण्यासाठी स्टिकर, हे अ, इथं स्तुत्य उपक्रम. आणि लोणावळ्यात ना भूतो ना भविष्याती मागच्या वर्षी बघितलं होतं त्याच्यापेक्षा डबल ते ट्रिपल पब्लिक ही लोणावळ्यात येणार आहे आणि त्यांच्या स्वागताला या सगळ्या मंडळींनी वसा उचललेला आहे. गावागावातून म्हणजे ट्रॅक्टर ट्रॅक्टर भरून यांनी चपात्या असतील, भाकरी असतील, चटणी सगळं नियोजन केलेलं आहे.
तर मंडळी अशा पद्धतीचा हा गाड्यांचा व्हिडिओ आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून अवश्य व्यक्त व्हा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.